नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे भुजलधारा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे तीन फुटी रॉड आणि हा माझा अकरा इंचाचा रॉड आहे याच्याबद्दल. मित्रांनो, माझे व्हिडिओ सध्या रात्रीचे येत आहेत कारण मी सर्व्हिसला असल्यामुळं मला ड्युटी सोडून तर जाता येत नाही. मी दुपारी दोन वाजता सुटल्यावर मी जेथे जाईल जाता येईल तिथे जाण्याचा प्रयत्न करतो. शक्यतो माझे दौरे हे शनिवार आणि रविवारच असतात, कारण शनिवारी मी दुपारी गेलो तर मी रविवारी रेस्ट करू शकतो आणि इतर दिवशी मी गावाच्या बाहेर पडू शकत नाही, त्यामुळं मला कुठं जाताही येत नाही. मित्रांनो, आजचा विषय आहे जे मोठे रॉड सध्या शेतकरी वापरत आहेत त्याबद्दल. मित्रांनो, हे माझे रॉड आहेत, तुम्ही पाहू शकताय. हे फक्त अकरा इंचाचा रॉड आहे, सहा एम एम अकरा इंच. मित्रांनो, हे रॉड मी गेले सहा वर्ष वापरतोय. ही रॉड सोडून मी कधी दुसरे रॉड वापरलेले नाहीत आणि या रॉडवर मला चांगला रिस्पॉन्स पण येतो, मोठं पाणी पण मिळतं. परंतु आत्ता सध्या एक मोठा भ्रम तयार करण्यात आलेला आहे की मोठ्या आकाराचे रॉड वापरले तर मोठं पाणी मिळतं. पण मित्रांनो, याच्यातील तथ्य दाखवण्याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या पुढं तुम्हाला पाहावयास मिळेल. जर तो व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि भुजलधारा या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या लगेच पुढं तो व्हिडिओ येत आहे, तो थोडासा मोठा आहे, परंतु तुम्हाला या छोट्या रॉडच्या आणि मोठ्या रॉडच्या मध्ये काय फरक आहे आणि सत्य काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की पाहावयास मिळेल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्हाला काही योग्य वाटलं तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट टाका.
नमस्कार, मी भारत सुभाष खारतोंडे, कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. इथं पद्धत वापरून मी चेक करून साडेतीन फुटी रोडवरती चेक करून पॉईंट काढलेला आहे.
शेतकरी मित्रांनो आणि बांधवांनो, मी म्हणत नाही की मी कुठल्या पद्धतीचा एक्सपर्ट आहे किंवा मी कुठल्याच पद्धतीचा क्लेम करत नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, सत्य दाखवणं हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, माझेही पॉईंट फेल गेलेले आहेत. मी अतिशय अभिमानाने सांगू इच्छितो की माझ्या स्वतःच्या घरचा पॉईंट फेल गेल्यामुळेच मी एवढं काही पहा पाणी पाहायला शिकलेलो आहे.
एक लावून.
त्याच पद्धतीनं आत्तापर्यंत जर माझे पॉईंट फेल गेले असतील तर ते भविष्यातसुद्धा जाण्याचे चान्सेस आहेत, परंतु चुकीच्या गोष्टींना सपोर्ट करणं हे माझ्या स्वभावात बसत नाही. त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला जे दिसलं ते मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यांनी मार्किंग मार्किंग केलं ते
आज मी पहिल्यांदा साडेतीन फुटाचे रॉड हातात घेतले, पहिल्यांदा,
त्यांनीच सांगितलं होतं.
आणि मी बघितल्यामुळे घेतले ना चेक.
साडेतीन फुटाचे रॉड माझ्या हातात तर काहीच रिस्पॉन्स नाही.
म्हणजे हे तुम्हाला आपोआप हल्ल्यासारखं वाटतं का?
हां, नारळ असं हातामध्ये उचलत नाही म्हणजे.
बघा हे धरा,
बघू नारळ नारळ.
नारळ कमीत कमी उठून पडला पाहिजे, एक लाईन जरी धरली तरी.
हम्म.
बरं बाबा, मी आता विचार करतो इथं पाण्याची लाईन आहे का, असं होते का होते?
तुम्ही ज्या आता ज्या ज्या लाईनीवर गेला होता, रॉड फिरले का?
नाही नाही, हे फिरवून नाही.
मित्रांनो, हे साडेतीन फुटाचा रॉड यांनी वापरला त्यावेळेस याला रिस्पॉन्स येतोय आणि हे फक्त एक फूट, एक फूट पण नाही, अकरा इंचाचा रॉड आहे, याला रिस्पॉन्स येत नाही. जर मोठ्या धारेवर हे जर फिरत असेल तर हे शंभर टक्के फिरायलाच पाहिजे, कारण याला कमी ताकद लागणार आहे, याला जास्त ताकद लागणार आहे. मग आता यांच्या हातात मी हा रॉड दिल्यावर का फिरत नाही, विचार करू शकताय तुम्ही.
कारण हे आहे ना फक्त मानसिकतेवर काम चाललेलं आहे. साडेतीन फुटाचे रॉड काय काम करतात हे आता तुम्ही स्वतःहून पाहिले. ही फक्त मानसिकतेवर काम चाललंय. इथं पाण्याची कुठलीही धार नाही आहे आणि हा पॉईंट पण नाही आहे. मला त्यांना दुखवायचं नाही, पण त्यांना मी स्वतःहून आता चेक करायला दा दिलेलं होतं हा रॉड. परत एकदा चेक करू शकते तुम्ही, तुम्ही स्वतः पाहू शकता. आत्ता हे साडेतीन फुटाचे रॉड त्यांनी सोडलेत आणि हा अकरा इंचाचा रॉड आहे, त्यावर काय रिस्पॉन्स देते तुम्ही स्वतः पाहू शकता. प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात सध्या साडेतीन फुटाचे रॉड दिसत आहेत, परंतु ते वापरायचे कसे हेच जर माहीत नसेल तर साडेतीन फुटी काय काय दहा फुटी काय, कुठलेही रॉड वापरले तरी तो पॉईंट फेलच जाणार आहे. मला कोणाला नावं ठेवायचे नाहीत, पण तथ्य दाखवणं हे गरजेचं आहे.
नाही
का फिरत नाही? का फिरत नाही? आता हे रॉड घेऊन दाखवा आणि तो पण रॉड. आता मी त्यांना परत साडेतीन फुटाचा रॉड हातात घ्यायला लावलाय. आता ते त्यांचं फक्त एक काम करा, डोक्यातनं सगळं काढून टाका, काहीच विचार करू नका आणि बघा आता मित्रांनो, हे त्यांच्या मनात बसलं होतं की इथं अरे नाही नाही नाही, डोक्यातनं काढलेलं नाही तुम्ही. शांतपणे बघा, शांतपणे. असे रॉड फिरणार नाहीत, त्यांच्या डोक्यात ते आहे सध्या. ते वास्तविक लाईन्स नाही आहेत, ते फक्त त्यांच्या काय म्हणतात विचार केलेले लाईन्स आहेत, त्यामुळे ते रॉड रिस्पॉन्स देत आहेत. फिरतायत का? <laughs> कसं काय हो?
मी चार आठ दिवसातून इथं सारखं चेक करायला.
तुम्ही ते डोक्यात धरले, डोक्यात धरले, कारण तुमचे ते काय म्हणतात भ्रामिक
हां
जरा इथं एक आहे की काय?
लाईन्स आहेत, भ्रम आहे तुमचा तो, त्यामुळे तुम्हाला तिथं पाण्याची धारा दिसायला लागली.
हां
आणि एखाद्या व्यक्तीवर मी जर तुम्हाला सांगितलं इथं पाण्याची धार आहे, तर तुम्हाला इथं पाण्याची धार दिसणार दिसणार जाणवणार पण, पण तिथं काही नसते.
हां
फक्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा.
बरोबर.
ह्या इथे काय दावलंय तिथं बघा बरं.
हा त्याच्या मागचा विषय. हा पॉईंट तुम्ही विचार करू नका, हा पॉईंट नाही, हा पॉईंट नाही. आणि तुम्ही फक्त एक काम करायला लागेल, जर तुम्हाला खरंच शिकायचं असेल तर सकाळ सकाळी उठायचं, डोक्यात काही धरायचं नाही की तुम्हाला जे डोक्यात बसले ना त्याच्यामुळे ती तुमची रॉड फिरते.
नमस्कार, मी भारत सुभाष खारतोडे, कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. अं, पाहिलं की अं, साडेतीन फुटी रॉडवरती पाणी पाहण्याची पद्धत, त्यांचे हे पद्धत पाहून मी साडेतीन फुटी रॉड घेतल्यानंतर चेक केलं. मग माझ्या स्वतः बोर चेक केल्यानंतर ते तारा फिरत होती, पण आता इथं तारा ते फिरत नाहीत.
परंतु या साडेतीन फुटाच्या रॉडच्या नादामध्ये शेतकरी लोक हे विसरतायत की त्यांना मूळचं काय कळतं हे ते बघतच नाहीत. साडेतीन फुटाचे रॉड हातात घेतल्यामुळे त्याच्या वजामुळं माझ्या मते की ते रॉड ऑटोमॅटिक वजामुळं फिरत असतील आणि त्यामुळे शेतकऱ्यांना वाटू लागतं की नाही तिथं पाण्याचे धार आहेत आणि ते त्या पद्धतीनं त्यांच्या मनावर बी बिंबलं जातं की हां इथं पाणी आहे, इथं पाणी आहे आणि ते त्या पद्धतीनं पॉईंट पण काढतात. परंतु त्या साडेतीन फुटाच्या रॉडच्या फिरण्यामुळं जे त्यांच्या मनावर बिंबले गेले तिथं त्यांना त्याच पद्धतीनं रिस्पॉन्स मिळतो. परंतु अशा ठिकाणी पॉईंट असेलच याची काही खात्री नाही. आणि यांचा पॉईंट मी चेक केला होता, यांच्यासुद्धा मनाप्रमाणेच ते रॉड काम करत असल्यामुळे त्यांना जिथं पाणी नाही अशा ठिकाणी एक पॉईंट मिळालेला होता आणि तो मी चेक केला तर तिथं सध्या काहीही कुठल्याही पद्धतीची पाण्याची लाईन नाही. हां, त्यांनी स्वतः पाणी चेक करायला शिकावं ही माझी पण इच्छा आहे, कारण मी दीडशे दोनशे किलोमीटरवरून इथंपर्यंत येऊ शकत नाही. जर ते या भागात जर हे तयार झाले तर मी एखाद्या शेतकऱ्यांनी मला कॉल केला तर मी यांना सांगू शकतो जावा आणि तिथं चेक करू चेक करा, जेणेकरून माझंही काम वाचतं आणि त्यांना त्यांनाही त्यांच्या शेतातही त्याचा बेनिफिट होऊ शकतो आणि त्या समोरच्या शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होऊ शकतो. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की त्या तीन साडेतीन फुटी रॉडच्या नादी लागून लोकांनी असे स्वतःहून पॉईंट काढून फसू नये आणि जर खरंच कळत असेल तर चार वेळा नाही दहा वेळा चेक करा आणि त्याच्यानंतरच पॉईंट ड्रिलिंग करा. जर जर माझं काही चुकीचं असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.